Audio Jungle.
जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आता मी हातपाय धुवून फ्रेश झालेली आहे. तर चहा पण होऊन गेलेली आहे, म्हणजे आयुषच्या पप्पांची आणि माझी बाकी आहे. मुलांचा चहा टोस्टचा नाश्ता होऊन गेलेला आहे आणि नाश्ता करून माझे आयुष काय करते तुम्हाला दाखवते. आयुष बघा, ते कपाट तो खोलून आलेला आहे आणि लगेच इकडे दुसऱ्या कपाटमध्ये आला तो. दादा, तू का बरं कपडे फेकतो? हा, आणि आज सकाळी मी सर्व कपड्यांच्या घड्या केल्या, म्हणजे पूर्ण कटून टाकलं होतं त्याने कपडे फेकून. तर सकाळी मी दोघं कपाटांच्या घड्या केल्या. दादा इकडे, आयुष का बरं कपाट खोललं? हा, ते पण बंद कर मग. ज्या गुड बॉय आहे ना तू, ते पण बंद कर दादा. चला आता आम्ही चहा पितो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. चहा थंडी होऊन गेली होती, म्हटलं गरम करून आयुषच्या पप्पांना देऊन देते आणि मी पण घेऊन घेते. पितोय आता आम्ही चहा, आयुषचे पप्पा पण पितात. काय खाताय तुम्ही? कुठं गेला दादा? <laughs> हा बघा मला कसं मारतोय. काय झालं दादा? खेळायला गेला ना. तुला पण जायचंय? आता आपण दुकानात जावा भाजी आणायसाठी. हा, तुला पण घेऊन जाते. चप्पल आण मग, चप्पल आण, जा चप्पल आण. ती बघ तिथं ठेवलेली आहे जा. बघा आयुष माझ्या स्वरांशला आहे ना खेळायला पण जाऊ नाही देत तो. ती बघ ती खिडकीवर ठेवलेली चप्पल काढ आण बेटा. काय खातात तुम्ही? <laughs> स्वरांशला आहे ना खेळायला पण जाऊ देत नाही तो, लगेच रडतो, मला पण जायचंय म्हणे सोबत. तो येतो त्याच्या मित्रांमध्ये खेळायला गेला आता आणि मला पण जायचं आहे म्हणे सोबत आता. अरे रडवू नका ना. हा जा जा, मी सोडून येते तुला. हा चला आता मी पण चहा पिऊन घेते, नाहीतर थंडी होऊन जाणार. काय झालं तुला? तू बी जातो? तू पण जातो? आपण जाणार आहे दादा. ती पण एक चप्पल आण, मग आपण जाऊ भाजी घ्यायला. तुला खेळायला सोडून देणार आहे. आले घे घे घे, चप्पल घालून देत. घरात नाही खेळत तू? हा, माझ्या आयुष्य ना खूप मोठ्या मोठ्या पोरांचा येवा करायला लागलेला आहे आता. म्हणजे दादा जसं करतो तसं करायचे. दादा तिकडे जातो खेळायला, त्याला पण तिकडेच जायचंय खेळायला, हे ना? दादाकडे जायचंय. मग पप्पा काय सांगतात? अरे जाऊ द्या ना, हो म्हणा त्याला तो. हो हो, मी सोडून देते. हा, मग मी सोडून देते. पहिले मी चहा पिऊन घेऊ. तू पण खेळणार तिथं? काय खेळतो?
तिकडे जात. मला पहिले चहा पिऊन घेऊ दे. हा, चल जायचंय ना, चप्पल घालून घे, मग आपण जाऊ भाजी घ्यायला. तुला तिकडे खेळायला सोडून देणार मी, ओके? हो हो, तुला पण. हा हा, पण तुझ्या इतके मुलं तर नाही तिथं. सोरायन दादाकडे जायचंय. हा हा, जाऊ आपण. हा, बघा कसं सांगतोय तो, सोरायन दादाकडे जायचंय. जाऊ जाऊ जाऊ, चल चल, पहिले मी चहा पिऊन घेऊ पटापट. तू पण पितो? चहा नाही पित ना? चला आता मी चहा पिऊन घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. बापरे, चहा वगैरे पिऊन बाहेरून कपडे काढून आणले. म्हटलं पहिले कपड्यांची घडी करून ठेवून देते, त्यानंतरच लागते स्वयंपाकला. माझ्या आयुषला आहे ना जसं तसं चुप केलं मी नी, आणि आता तिकडे खेळत आहे तो. म्हणजे ना त्याची एकच जिद चालू होती की मला पण दादाकडे जायचंय खेळायला, असं असं चालू होतं त्याचं. आणि आरवी पण घरी नाही आज, तिच्या आजीसोबत बाहेर गेली आहे ना, म्हणून त्याचं मनच लागत नाही सकाळपासून. यासाठी तो आहे ना आज जास्त चिडचिडून गेला. आणि आता स्वराज पण चालला गेला खेळायला. कसं तो एकटं एकटं होऊन गेला ना आज, नाहीतर तिघ भाऊ बहिणी मस्त खेळत असतात ते रोज. त्याला आता पटापट घडी करून घेते, मग करते मी स्वयंपाक. पुढे सांगते मी की काय बनवते आज स्वयंपाक मध्ये. बारीक बारीक कपडे सुकून जातात, काही जाड कपडे असले ना सुकतच नाही आमच्याकडे. हे बघा, हे स्वरांचे स्वेटर पण धुतलं होतं मी, ते पण ओलंच आहे. आता इथं पंख्याखाली सुकवून देते. कसं मग सकाळी त्याला आहे ना शाळेसाठी लागतं ना, सकाळी थंडी असते, यासाठी संडे राहिला की मी धुवूनच टाकते स्वेटर, बॅग, असं शाळेचे कपडे. सर्व कपडे कपाटात ठेवून देते, तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. कपडे वगैरे घडी करून कपाटात ठेवून दिले. तर आता लागली मी स्वयंपाकला. आज मी बनवते मूग डाळ आणि मसूर डाळीचे मस्त कुरकुरीत भजे आणि सोबत डाळ भात. अजून भाजीचं काही डिसाईड नाही, भाजी चपाती पण बनवणार. तर म्हटलं पहिले डाळी भिजवून ठेवून देते. कसं या भज्यांसाठी ना अर्धा एक तास डाळ भिजत घातल्या ना तर आपले भजे छान बनतात. यासाठी म्हटलं दुसरं करायच्या अगोदर पहिले डाळ भिजवून ठेवून देते, त्यानंतरच स्वयंपाक दुसरा मी चालू करते. चला आता गॅस वगैरे साफ करून घेते. हे बघा डाळ भिजून घेतल्यात मस्त, 2-3 पाण्याने मी आणखी धुणार, कारण ही छिलकावाली डाळ आहे ना, तर हे बघा, हे छिलका आहे ना निघतच राहतील. 2-3 वेळेस मी पहिले पण धुवून घेतले आणि साफ पण करून घेतलेली डाळ. आता अर्धा एक तास असंच भिजू देते डाळीला, तोपर्यंत मी दुसरं काम आवरते. चला, चहा पाण्याचे भांडे आहेत ते नंतरच घासणार. कसं मग अजून भांडे निघतील ना, यासाठी जेवणाचे ते सर्व सोबतच घासणार मी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. मूग डाळीच्या भजीची रेसिपी खूप छान आहे, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. भज्यांची डाळ भिजायला ठेवून दिलेली आहे, तोपर्यंत आपण डाळ भातची तयारी करून घेते म्हटलं. वरण शिजायसाठी तुवरची डाळ पहिले शिजवून घेते म्हटलं. आणि टोमॅटो आहे ना मी शिजाईमध्येच टाकते. मला आहे ना असं म्हणजे वघारताना टोमॅटो टाकायचं नाही आवडत. मी पहिल्यापासून असंच वरण बनवते, डायरेक्ट डाळ शिजाईमध्ये टोमॅटो टाकून देते. तो आहे ना टमाटा पण मस्त गळून जातो आणि शिजून पण चांगला जातो. आणि ना आयुष काय करतो तुम्हाला दाखवते, चला. कुठं आहे रे, कुठं आहे? बापरे, बघा कुठे जाऊन बसलेला आहे माझ्या महाशय. आणि पूर्ण कपडे त्याने फेकून दिले कपाटातून बाहेर. दादा, हे कपडे काढून का बरं पसारा करतो घडी घडी? आता हे बघ, मी कपडे नाही भरणार, तुलाच घडी करायची आहे हा? का बर? काम करायचे आता खूप कंटाळा है ना. त्याची ती ना जागा म्हणजे फेवरेट होऊन गेलेली आहे. तर कपाटाचे कपडे काढून घेतो तो, ऐकू दे, काढून असं घरात फेकून देतो आणि तिथं जाऊन मस्त आरामाने झोपून घेतो तो. म्हणजे दिवसभर ना असंच चालू असतं त्याचं. इथं खेळायचं झालं की मोठ्या कपाटात जातो, तिथून पण कपडे फेकतो आणि तिथं जाऊन मस्त बसून राहतो तो. चला आता कुकर लावून देते. लहान कुकरची शिट्टी पण माझ्या मुलांनी कुठे फेकून दिली, यासाठी याची शिट्टी याला लावणी पडते मला, असं करावं लागतं. भाजीला म्हटलं काय बनव काय बनव काय बनव असं विचार करत होती. तर आयुषचे पप्पा बोलले की बोंबीलची चटणी आणि चपात्या बनव म्हणे, खूप छान लागते चटणी. म्हणजे 2-3 दिवसा पहिले बनवली होती ना म्हणे, खूप छान बनवली होती, म्हणजे झाली होती. तर आयुषचे पप्पा बोलले की तशीच चटणी बनव म्हणे. तर बोंबील वगैरे सर्व घेऊन आलेले मी बाजारातून. इथं बाजार भरतो, तुम्हाला मी पहिले पण बोलले आहे रोडावर, तर सर्व सामान घेऊन आलेली आहे. तर आता करते मी फटाफट स्वयंपाक. आयुष खेळतोय तोपर्यंत, त्याच्या मूड असतो तोपर्यंत खेळतो तो, नाहीतर म्हणजे ना चिडचिड करतो. आणि दुपारी काय सांगत होता तो मला, तू काम सोड आणि झोपूनच राहा म्हणे, झोप म्हणे, अशी जिद करत होता तो. आता त्याच्या मूड आहे तोपर्यंत खेळतोय आणि तितक्यात मी माझ्या पटापट स्वयंपाक बनवून घेते. डाळ पण आपली मस्त शिजून गेलेली आहे, 3-4 शिट्ट्यांमध्ये बघा मस्त गळून गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. टोमॅटो पण शिजून गेला. आता मी डाळ वघारून देते. पातेलं तापून गेलं, त्याच्यात थोडस तेल आणि बघा, मला आहे ना आज डाळ बनवायसाठी ना कढीपत्ताच भेटला नाही, नाही तेव्हा फ्रीज मध्ये असतो आणि जेव्हा आपल्याला काम असतं तेव्हा नाही राहत कढीपत्ता पण. जाऊ द्या म्हटलं, कोथिंबीर कापून घेतली आणि मिरची आणि लसूणचं पेस्ट करून घेतलं. अशी डाळ बनवायची ना, छान लागते पेस्ट करून मिरची लसूणचं. तापलंय की नाही तेल पहिले पाहून घेते. तापून गेलंय तेल. थोडीशी राई, राईला मस्त तळतळू द्यायची, म्हणजे अशी कडक फोडणी बसली ना आपल्या वरणला तर टेस्ट खूप छान लागते. आता चपात्या पण मी पहिले करून ठेवून दिल्या, चपात्याचा काही व्हिडिओ घेतला नाही, म्हटलं काय थोडं थोडं दाखवायचं. डाळ शिजत होती ना तोपर्यंत मी चपात्या करून घेतल्या आणि हा सामान पण तयार करून घेतला. म्हटलं आता डाळ भात ठेवून देते गॅसवर, त्यानंतर बोंबीलची चटणीची तयारी करणार आणि भजी तर मी शेवटच बनवणार. आता बघा मोहरी पण मस्त तळतळून गेली. त्यानंतर जिरं, जिरं पण चांगलं तळतळू द्यायचं. आता याच्यात टाकते मी, थांबा मी चम्मच विसरली तिकडे. आता याच्यात टाकते मी मिरची आणि लसूणची पेस्ट, त्याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं, लसूणचा कच्चापणा जातो तोपर्यंत. आणि त्याच्या सोबतच कोथिंबीर पण. आणि हे सर्व फ्राय करताना ना त्याच्यात हळद पण टाकून द्यायची, हा म्हणजे मी टाकून देते. चांगली मस्त कडक फोडणी देऊन द्यायची जिरं राई लसूणची, खमंग वरण लागतं मस्त आपलं डाळ भात. आता याच्यात टाकते मी शिजवलेली तुरीची डाळ. टमाटा होऊन जाणार बरोबर, थोडस मी असं दाबणार ना तर तो गळून जाणार, म्हणजे अजून मी डाळ शिजू देणार. आता याच्यात टाकते थोडस चवीपुरता मीठ. मुलं खातात ना यासाठी मी म्हणजे पेस्ट मध्ये एकच मिरची टाकली होती, लसूण थोडा जास्त टाकला. आता लसूण जास्त टाकला ना वरणची चव छान लागते. चला आता वरण होऊ देते 10-15 मिनिटं, तोपर्यंत भात बनवून घेते. चावल पण म्हणजे तांदूळ पण निवडायचे आहेत मला. या साईडला वरण ठेवून घेते. बापरे. आणि इकडे भातसाठी पाणी गरम व्हायला ठेवून देते.
त्याच्यात थोडस तेल, थोडस तेल आणि मीठ. कसं मग डाळ भात पहिले होऊन जाणार तर टेन्शन नाही, मुलं पण खाऊन घेतात ना पहिले, यासाठी थोडस मीठ. आता याला उकळ आले की त्याच्यात तांदूळ धुवून टाकून देणार. तोपर्यंत मी तांदूळ साफ करून घेते, कारण कंट्रोलचे तांदूळ आहेत ना थोडेसे खराब आहेत, थोडेसे साफ करून त्यानंतर याच्यात टाकून देणार. चला आता मी तांदूळ साफ करून घेते. भातसाठी पाणी ठेवून दिलं, आता तांदूळ काढून साफ करून घेते. तांदूळ थोडेच घेणार, कारण कंट्रोलचे चावल आहेत ना, म्हणजे भात बनवून थोडा जास्त होऊन जातो, यासाठी थोडंच घेणार, कारण भाजी चपाती पण आहे आणि भजे पण आहेत ना, यासाठी चावल थोडेसेच घेतले आहेत. दादा तिकडे जा, तिकडे खेळ. खूप रडत होता माझ्या आयुष. आता मस्त सोरांश येऊन गेला ना खेळून, त्याच्यासोबत मस्त खेळत आहे तो. हे तांदूळ तरी म्हणजे इतके खराब नाही आहेत. पहिले जे तांदूळ भेटले होते ना ते खूपच जास्त खराब होते. आता बघा म्हणजे जास्त साफ करायची काही गरज पण नाहीये आणि जास्त खराब पण नाहीत. पहिले जे भेटले होते ना त्याच्यात खूप जास्त असे धनुरे होते बारीक बारीक, यासाठी ना साफ करायला खूप वेळ जायचा, पण हे मस्त मिळालेले आहेत. चला आता पटापट भात टाकून देते, त्यानंतर बोंबीलची चटणीची तयारी करणार. तांदूळ स्वच्छ धुवून घेते दोन पाण्याने. डाळ पण मस्त गदक येते डाळला आपल्या. आता याच्यात धुवून टाकून दिले. हो बेटा बनते डाळ भात झाला की लगेच तुम्हाला वाढते जेवायला. ओके, आता भात पण 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जाणार, तोपर्यंत मी बोंबीलची चटणीची तयारी करते. चला डाळ भात होऊन गेलेला आहे आणि बोंबीलच्या चटणीसाठी मी साहित्य कट करून घेतलेलं आहे. 2 कांदे, 1 मोठा टोमॅटो, बोंबील, लसूण आणि कोथिंबीर. चला आता सर्वात पहिले ना बोंबीलच मस्त कुरकुरीत फ्राय करून घेऊया. पाहून घेते तेल तापलंय का, असं तापून गेलंय. त्याच्यात टाकते बोंबील. पहिले ते बोंबील फ्राय करून काढून घेणार.
बोंबील मस्त कुरकुरीत फ्राय करायचा, चटणी छान लागते. बघा, डाळ मस्त होऊन गेलेली आहे गरमागरम. आणि इकडे भात पण होऊन गेलेला आहे. आता काय नाही, चटणी भजे राहिले. झाले बोंबील फ्राय, आता काढून घेते. सर्व बोंबील तेलामधून काढून घेते. आता गरम तेलात टाकते कांदा, हे सर्व सोबतच टाकून देते. त्याच्यात टाकते मीठ, जेणेकरून कांदा टोमॅटो लवकर शिजून जाणार. पटकन होते बोंबीलची चटणी, पण खायला खूप छान लागते. आता त्याच्यात टाकते फ्राय केलेले बोंबील. आणि लाल मिरची. थोडस तिखटच बनवते, कारण तिखटच छान लागते अशी चटणी. मुलं तर खात नाही, आम्ही दोघंच खायसाठी, यासाठी तिखटच बनवते मी चटणी. आता याला कमी गॅसवर झाकून ठेवून देते. 5 ते 10 मिनिटांमध्ये चटणी होऊन जाणार. तोपर्यंत मी भज्यांचं साहित्य काढते. चला, भज्यांच्यासाठी साहित्य काढून घेतलेलं आहे मी. पाहू शकता तुम्ही, 10-12 लसणाच्या कांड्या, थोडस अद्रक, 5-6 मिरच्या, धना पावडर, जिरं आणि कोथिंबीर. याचे आपण नंतरच पेस्ट करू. पहिले ना डाळ वाटून घेते मी. हे पाहू शकता किती छान डाळ भिजून गेलेली आहे, म्हणजे अर्धा तास तर होऊनच गेला डाळ भिजायला. आता याचं दरदरा पेस्ट करून घेते, म्हणजे जास्त बारीक नाही करणार. तर पहिले मुगाची डाळ वाटून घेते, म्हणजे पाणी लागलं तरच टाकणार, पहिले नाही टाकून देणार, कारण भज्यांचा गोड पातळ झाला ना मग ऑइली होऊन जातात भजे.
तेल पण मी एक साईडला तापायला ठेवून दिलं. कसं मग हे बारीक झालं मिक्सरला की थोडस पाणी टाकावं लागेल. हे बारीक झालं की लगेच भज्या गरम गरम काढून घेणार ना, मग टाइम पण वाचतो आपला. जास्त बारीक नाही करायचं आहे म्हणून मी घडी घडी खोलून पाहते, म्हणजे मीडियमच गोड ठेवायचा आपल्याला. पाहू शकता या प्रकारे करायचा, थोडासा दरदरा. आता हे सर्व असं दळून घेते मी. डाळ दळून घेतली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सर मध्ये बारीक पेस्ट करून घेते याची पण. आणि मी ना कांदा सांगायचं विसरली होती तुम्हाला, कांदा पण कापलेला आहे मी एक, आणि तुम्ही सुद्धा कापा, कांदा आहे ना छान लागतो, असं बारीक कापून घ्यायचा. आता हे डाळीचं पाणी थोडस टाकून याला पण बारीक पेस्ट करून घेते. खूप हात भरलेत माझे, काही नाही, हात पण धुवून घेणार आणि मिक्सर पण साफ करून घेणार. बारीक दळायचं मस्त, अद्रक लसूण मिरच्या. बारीक पेस्ट करायची, कसं मग अद्रक लसूण आहे ना असा अख्खा अख्खा लागतो भज्यांमध्ये. तर याची पेस्ट मी बारीकच करून घेणार. अजून एक वेळेस फिरवते. तेल पण मस्त कडक टाकून दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. चटणी होऊन गेली. मुद्दाम नंतरच करते मी भजे, म्हटलं सर्व स्वयंपाक झाला की नंतर करणार, कसं मग गरमच राहणार ना, यासाठी. पाहून घेते बारीक झालं की नाही. हो, प्रॉपर बारीक झालेलं आहे. आता हे डाळीच्या बॅटरमध्ये याला चांगलं मिक्स करून देते. पाहू शकता तुम्ही या प्रकारे मी दळलेलं आहे, म्हणजे एकदम दरदरच आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता हे सर्व मिश्रण याच्यात टाकून देते आणि चांगलं मिक्स करून घेते.
याच्यात एक लहान कांदा, थोडासा गरम मसाला, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा आहे तर टाका, नाही टाकला तरी चालेल. थोडासा सोडा, भज्यांचा सोडा आणि चवीपुरता मीठ, बापरे, आणि थोडीशी हळद. आता हे पण सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घेते याला पण. खूप छान लागतं या पद्धतीने, तुम्ही पण नक्की करून बघा. डाळ भात खिचडी असली ना त्याच्यासोबत तर आणखी छान लागतं. मी म्हटलं डाळ भात बनवते तर भजे पण बनवूनच घेते म्हटलं. सारखं काय कांदे भजे पालकचे भजे असंच बनवत असतो, म्हटलं आज काहीतरी वेगळे भजे बनवते डाळ मिक्सच्या. थोडस नमक बरोबर आहे का पाहून घेते, थोडस टाकते. चला आता मस्त गरम गरम भजे तळून घेते. चला आता तेल पण मस्त कडक गरम होऊन गेलेलं आहे. त्याच्यात आता अशा लहान लहान भजे सोडून घेते मी. छोट्या छोट्याच बनवायच्या, कसं मग मस्त कुरकुरी लागतात ना, यासाठी चमच्याच्या साहित्याने पण करू शकता, पण हाताने छान येतात. किती गरम तेल आहे पाहू शकता तुम्ही, कारण केव्हाच मी तेल तापायला ठेवून दिलं होतं. म्हटलं हात हात लगेच तळून पण घेणार भज्या. आता थोडासा फुल गॅस करून देते. मुलांना माहिती नाही अजून मी ना डाळीचे भजे बनवते असं, नाही तर केव्हाचे प्लेट घेऊन आले असते माझ्या मागे. त्यांना सांगितलं नाही मी अजून. खेळत आहेत दोघं भाऊ, आरवी नाहीये घरी. मस्त ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे भजे, कुरकुरे होतात.
बरं झालं सर्व होऊन गेले. खूप फटाफट स्वयंपाक केला मी. आज पहिले डाळ भात करून घेतला, लगेच चपात्या, लगेच बोंबीलची चटणी आणि आता भजी. कंटाळा केला तर कंटाळाच येतो मग स्वयंपाकचा, पण मनावर घेतलं तर लवकर लवकर होतं. माझ्या आयुषला पण माहिती नाही की मम्मी भजी बनवती असं, नाही तर केव्हाचा माझ्या मागे आला असता तो दे असं. त्यांना टीव्ही लावून दिली आहे, दोघं भाऊ मस्त पाहत आहेत टीव्ही झोपून झोपून. आता भज्यांचा रंग चेंज होऊन गेलेला आहे. आता हे काढून घेते मी. पाहू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत आता. सर्व भज्या असेच काढून घेते आता. झाल्या आहेत भज्या, किती कुरकुरीत झाल्या आहेत पाहू शकता तुम्ही. हे बघा मी खाऊन पाहते. खूप गरम आहे आणि एकच नंबर झाल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा, जसं मी सांगितलंय त्या पद्धतीने खरंच खूपच छान होतील. आता आम्हाला जेवण सुद्धा करायचं आहे आणि किचन वरती माझा राडा पण पडलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशा छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.